जी कर पद्धत लावली होती, या कर पद्धतीने ब्रिटिश आपल्या शेतकऱ्यांना लुटत होते, परंतु राघोजी भांगरेंनी या ठिकाणी दरोडे टाकून या ठिकाणी त्यांची संपत्ती लुटण्याचा प्रयत्न केलेला आहे. का तर न केलेलं काम त्यांच्यावर लावला, चुकीचा आळ त्यांच्यावर त्यांच्या वडिलांवर टाकला गेला. हीच मनात खंत बाळगून त्यांनी या ठिकाणी दरोडे टाकण्यास सुरुवात केली आणि त्यातून आपल्या समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम या ठिकाणी राघोजी भांगरेंनी केले. धन्यवाद सर. तदनंतर आपले माध्यमिक शिक्षक या ठिकाणी कांबडी सरांना विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द मनोगतातून व्यक्त करावेत.
आपले शाळेचे प्राचार्य साबळे सर, सगळे सहकारी शिक्षक आणि आमचे सगळे प्रामाणिक विद्यार्थी. कारण प्रामाणिक शब्द का वापरला, शनिवार असून सुद्धा आमचे मुलं सगळे जवळपास काल आलेले होते, ते विद्यार्थी उपस्थित झाले, म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. कारण मुलं आहेत तर शाळेला शोभा आहे. म्हणून शाळा असेल तर हा फक्त बिल्डिंग असून काही फायदा नाही, त्या बिल्डिंगमध्ये मुलं पाहिजेत, बरोबर आहे ना? हम्म. बघा, आपण या ठिकाणी या कार्यक्रमाविषयी बरीचशी माहिती घेतली. राघोजी भांगरे यांचा जन्म कुठे झाला, जन्म कधी झाला, आज किती तारीख आहे रे? सात नोव्हेंबर अठराशे कितीला जन्म झाला? हा, आठ नोव्हेंबर आहे का का डिसेंबर आहे? हा, म्हणजे आमचे मुलं सगळे इथे आहेत, बरोबर आहे का नाही? बागुल सरांनी सांगितलं की आपल्याला त्यांच्या वडिलांपर्यंत आणून ठेवलं, बरोबर. आता तिच्या त्याच्या पुढचा प्रसंग मी सांगतो. ज्यावेळेस या ठिकाणी जो आपला ढाण्या वाघ आहे, हा वाघाची क्रांती केव्हा झाली? क्रांती म्हणजे बदल. कारण ब्रिटिशांचं जेव्हा राज्य आपल्या भारतावर होतं त्यावेळेस ज्या मराठ्यांचा ज्यावेळेस पराभव केला, इतिहास चालल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, मराठ्यांचा पराभव केला त्याच वेळेस या सह्याद्रीच्या डोंगरामध्ये त्या कपाऱ्यांमध्ये जेही ज्यांचा उदय झाला ते राघोजी भांगरेंचा. राघोजी भांगरेंचा जेव्हा उदय झाला, जेव्हा त्यांनी क्रांती करायला सुरुवात केली, ते लहानपणापासून शूरवीर, हा पट्टे चालवणारे, घोडेस्वार चांगले चालवणारे असे वीर होते. त्यांचं शिक्षण चांगलं झालं, त्यांचे वडील सुद्धा सुभेदार होते. पण एका वेळेस ते जंगलामध्ये फिरायला गेले. आमच्या मुलांना गोष्ट आवडते. फिरायला गेल्यानंतर फिरता फिरता समोर वाघ आला. आता सरांनी अगोदरच सांगितलं ढाण्या वाघ. वाघ आल्यानंतर या राघोजी भांगऱ्यांनी हा बंदूक चालवली आणि त्या वाघाला झरकटून गेली. थोडासा झाला, तेवढ्याच वाघाने त्याच्यावर चाल केली. त्या राघोजी भांगऱ्यांनी दोन्ही हाताने त्याचा जबडा पकडला आणि दोन्ही हातांनी काय आहे तो जबडा फाडून टाकला. एवढा कोण होता? राघोजी भांगरे शूरवीर होता. म्हणून त्यांना सगळे लोक ओळखू लागले. असं चालता चालता असंच या ब्रिटिशांचं सगळं लक्ष राघोजी भांगरेवर होतं. आणि अशाच ज्यावेळेस शेतकरी होते त्या शेतकरी पाटील सरांनी सांगितलं की कर वसूल केले जायचे. कर वसूल करता करता ज्या ज्या लोकांना कर भरता येत नव्हत्या त्यांच्या जमिनी वसूल केल्या, जमिनी जप्त केल्या. आणि आदिवासींची जी ही मालमत्ता होती ही मालमत्ता इंग्रजांनी पूर्णपणे ही काय करायला सुरुवात केली, हा त्यांच्याजवळ घ्यायला सुरुवात केली. असे अनेक बाळांनो अनेक क्रांती केल्या त्यांनी. ब्रिटिशांनी त्यांना अनेक प्रकारच्या त्यांनी काय केलं, ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी पकडण्याचा प्रयत्न केला. पण त्यांचं संघटन चांगलं होतं, सगळ्यात महत्वाचं. त्यांच्याकडं माणसं चांगले होते. शिवाजी महाराजांकडं जसं सैन्य चांगलं होतं तसं राघोजी भांगऱ्यांकडे सुद्धा सैन्य चांगलं होतं. अजिबात फुटीरवादी नव्हतं.
एक वेळेस त्याच्या मित्राला हा ब्रिटिशांनी पकडलं. त्याच वेळेस त्याला सांगितलं की तुला आम्ही काय देणार, पैसे देणार, पण आपण राघोजी भांगरे कुठे राहतात त्याचा पत्ता सांग, कोणत्या डोंगरामध्ये राहतात ते सांग. पण त्यांनी स्वतः डोंगराजवळ घेऊन घेतलं आणि स्वतः उडी मारून घेतली, हा आत्महत्या करून घेतली. पण त्यांनी हे काय सांगितलं नाही, पत्ता सांगितलं नाही. बघा, असे सैन्य तयार करावे लागतात. एक वेळेस ज्या वेळेस एका डोंगरावर राघोजी भांगरे पायथ्याला देवाचं दर्शन घ्यायला आलेले होते आणि देवाचं दर्शन घेता घेता ब्रिटिश शिपाई आले आणि त्याला विचारू लागले, काय रे राघोजी भांगरेला ओळखतो का? त्यांनी सांगितलं हा ओळखतो. राघोजी भांगरेलाच विचारलं त्यांनी, ओळखतो. मग ब्रिटिशांना ब्रिटिश शिपाईंना वरती घेऊन गेले आणि काय केलं, त्या शिपाईंना कडेलोट केलं. असेच ब्रिटिश शिपाईंना असं फसवलं आणि वरती घेऊन जायचे डोंगरावर आणि कडेलोट करायचे, पण घाबरायचे नाहीत. बघा, असे प्रसंग भरपूर आहेत. हा, पण राघोजी भांगरेंना कसं फसवलं शेवटी बघा, ज्यावेळेस राघोजी भांगरे बाळांनो पंढरपूरला गेले होते, शेवट तुम्हाला राघोजी भांगरेंचं निधन कसं झालं किंवा पकडलं कसं, ज्यावेळेस पंढरपूरला त्यांनी विठ्ठलाच्या दर्शनाला गेले त्यावेळेस स्नान केलं, आंघोळ केले आणि ते साधूच्या वेशामध्ये, कशामध्ये, साधूच्या वेशामध्ये होते, रांगेमध्ये उभे होते आणि त्या ठिकाणी खिडकीजवळ जो ब्रिटिश शिपाई होता, ब्रिटिश शिपाई होता त्यांनी लक्ष ठेवलेलं होतं, बरोबर ओळखलं हे राघोजी भांगरेच आहेत. बरोबर त्यांनी अधिकाऱ्यांना कळवलं आणि राघोजी भांगरेंना पकडलं आणि राघोजी भांगरेंना तुरुंगात नेलं आणि त्या ठिकाणी त्यांना अनेक प्रकारच्या शिक्षा झाल्या. शेवटी हा ब्रिटिशांनी निर्णय घेतलेलाच होता की यांना फाशी द्यायची. मग त्यांना शेवटची इच्छा विचारली. बघा, फाशी देण्याच्या अगोदर शेवटची इच्छा विचारतात. त्यांनी शेवटची इच्छा सांगितली ब्रिटिशांना, बघा की मला देऊ नका तर मला तलवारीने दोन तुकडे करा किंवा बंदुकाने मला मारा, म्हणजेच माझं वीर मरण होईल. बघा.